शिष्यवृत्तीची परीक्षा आता जवळ आलेली आहे. आपण फेब्रुवारी 2019 मध्ये जो शिष्यवृत्तीचा पाचवीचा पहिला पेपर झालेला होता भाषा आणि गणित विषयाचा, त्यातील काही प्रश्न पाहणार आहोत. भाषेचे किती प्रश्न असतात एकूण? 25 प्रश्न असतात. आणि गणिताचे किती प्रश्न असतात? 50. तर पहा, या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिल्या पानावर काही सूचना दिलेल्या असतात. या सूचना आपण काळजीपूर्वक वाचायच्या. त्यानंतर सुरुवातीला उतारा दिलेला असतो, तोही काळजीपूर्वक वाचायचा आणि त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. कविता दिलेली आहे आणि त्यानंतर व्याकरणाचा भाग सुरू होतो. पहा, सातवा प्रश्न जो आहे, खाली दिलेल्या वाक्यात एकूण सर्वनामे किती आहेत? पहा बरं, वाक्य वाचा आणि सर्वनामे किती आहेत सांगा. किती आहेत सर्वनामे?
3.
3. कोणती कोणती आहेत सांगू शकता? सांगा बरं.
कोण, त्यांना, मी.
हा, हा, मी. बरोबर आहे. म्हणजे किती सर्वनामे आहेत?
3.
3. पुढचा प्रश्न पहा, आठवा प्रश्न, अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. रंगी बेरंगी पतंगांनी आकाश सजले होते. तर अधोरेखित कशाला केलेलं आहे? पतंगांनी. आता या शब्दाचे लिंग ओळखायचे आपल्याला. 4 पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही शिकलेला आहात की तो, ती आणि ते हे आपण वापरायचं, म्हणजे आपल्याला लिंग ओळखायला सोपं जातं. म्हणजे पतंग, तो पतंग म्हणजे तो म्हणजे काय? पुल्लिंग. ती लावलं की काय होतं? हा, आणि ते लावलं की म्हणजे तो पतंग म्हटल्यानंतर काय येईल मग? पर्याय कोणता येईल? पर्याय क्रमांक तिसरा, म्हणजे पुल्लिंग. आता पुढचा प्रश्न पहा, नववा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातील काळ कोणता? आपल्याला काळ ओळखायचा आहे. वर्तमान काळ आहे का साधा काळ आहे, भूतकाळ आहे का भविष्य काळ आहे? या 4 पर्यायापैकी आपल्याला काय करायचंय? एक पर्याय शोधायचा आहे. आता वाक्य वाचून पहा आणि काळ कोणता आहे तो पहा. खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. कोणता काळ आहे?
भूतकाळ.
पहा, भूतकाळ. आणाव्या लागायच्या, यावरून आपल्याला या वाक्यातला काळ समजतो. आता आपण थोडं पुढे जाऊया. बघा, दहावा प्रश्न जो आहे तो पहा, पुढीलपैकी अशुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. त्या ठिकाणी 4 पर्याय आहेत, दुर्घटना, मैत्रिणी, उतुंग, सुरपारंबी. बघा, हा शब्द पण बरोबर आहे, हा शब्द पण बरोबर आहे उतुंग, सुरपारंबी हा शब्द पण बरोबर आहे, हा शब्द चुकीचा पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, समजलं?
हो.